छोटा है पण बोनी है, ऐसा है ना. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण chimbori पकडण्यासाठी निघालो आहोत. तर पाठीमागे आपलं गाव दिसतोय. तर माझ्या गावाच्या इथं खूप मोठं आहे खारफुटीचं जंगल आहे. तिथं chimbori पकडायला जातो आपण. म्हणजे इकडं खूप लांब लांबपर्यंत जंगल पसरलेलं आहे आणि मला चालता येईल असं जरा कमी ठिकाण आहे. तर ह्या साईडला दुसऱ्या बाजूला मोठी झाडं लवकर सुरू होतात, त्याच्यामुळं त्या ठिकाणी मला चालायला जास्त प्रॉब्लेम नाही होणार, म्हणून मी थोडा दूर येऊन मग तिकडून chimbori पकडायला सुरुवात करणार. तुम्ही बघता इकडं बांधापासूनच खारफुटी सुरू झालेली आहे. तर आपण जवळपास 1.5-2 किलोमीटर पुढं आलो आहोत आणि इथून आपल्याला असं इथून उतरायचं आहे. इथून उतरून आपण पुढं जाणार आणि त्या मोठी झाडं दिसतात त्या जंगलात घुसून आपण चिंबोरीची ढोली भेटतात का बघू. त्या झाडाच्या बुंध्याजवळ बिलं केलेले असतात आणि त्या बिलांमध्ये आपण chimbori शोधू. तर समुद्राला ओटी लागली आहे. ओटीचं पाणी या नाल्यातून इकडं रिटर्न जाताना दिसत आहे. पुढे होड्या लागल्या आहेत मच्छीमारांच्या. आणि आता आपण इथून उतरून या साईडला जाणार आहोत. इथं दगडांना कालवं लागलेले आहेत, त्याच्याने पाय कापू शकतो आपला. ओके, तर या जंगलातून आपण पुढे निघालो आहोत. इकडे का आपल्याला रस्ता मिळणार नाही, आपला रस्ता आपल्यालाच बनवायला लागेल. थोडीफार झाडं इथे तोडलेली दिसतात, त्याच्यातून आता मला रस्ता मिळाला, पण हा रस्ता आपल्याला पुढे जास्त घेऊन जाणार नाही. इकडे पाहूया रस्ता तरी बऱ्यापैकी आहे रस्ता. आता इथून कुठे रस्ता दिसत नाही, आता असंच रस्ता काढत जायला लागेल. बघ, हो हो. तर आपल्याला चालून अर्धा तास झालेला आहे. आपण बऱ्यापैकी मोठ्या जंगलात पोचलो की इथून आपण चालू शकतो. मध्ये एवढं जंगल होतं की तिथं हे आपलं कॅमेरा काढू शकत नव्हतो. तर अशा ढोली असतात, पण ह्या ढोलीमध्ये कुठेही चिंबोरा चालल्यासारखं काही दिसत नाही. तर आपण आता पुढे शोधूया. एवढं मोठं जंगल आहे. जास्त ह्याच्यात या खारपुटीमध्ये सर्वात जास्त हे झाडं त्रास देतात. ते असे पायांना ओरबडून काढतात, त्यांना काटे असतात. तर हे जंगल बघा कसं वाटतं, एवढी मोठी मोठी झाडं वर्षानुवर्षे वाढलेली इथे आहेत. एवढं फिरलो आहे पण अद्याप एक पण ढोल दिसत नाही. ढोल म्हणजे चिंबोरीचं बिल, आमच्याकडे त्याला ढोल म्हणतात. तर अद्याप सर्चिंग चालू आहे, एकही चिंबोरीचं बिल भेटलेलं नाही, ढोल भेटलेलं नाही. पुढे किती फिरायला लागतं आहे माहिती. पण khani chi chimbori, सात चिंबोरी खणायला ते दाखवण्यासाठी आलेलं आहे. तर चिंबोरी खणायला आपण एक फडका आणतो, एक पेन्साल किंवा आकडा आणतो, पण माझ्याकडे फक्त फडका आहे. चिंबोरी भेटलं तरी मी काय बराच टाईम झाला आहे मी चिंबोरी खणायला येत नाही. आता व्हिडिओ बनवण्याच्या निमित्ताने एक चिंबोरी खणायला आलेलो आहे. खूपच मोठं जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये तुम्ही रस्ता तुम्हाला कुठंच समजणार नाही आपण कुठल्या साईडने आलो आणि आपल्याला कुठं जायचं आहे. तर जिथं जेव्हा परतायचं असतं अशा वेळी एक आपला नाला असतो, इरोटी म्हणतो आम्ही इथं, तर ती पकडून मग त्याच्या साईडने जायचं तरच रस्ता मिळतो, नाही तर झाडावर चढावं लागतं. हे झाडसुद्धा किती वाढलेत बघा, एवढी उंच झाडं झालेली आहेत. तर या झाडावर चढून पण आता रस्ता शोधणं मुश्किल आहे.
अद्याप आपल्याला एक पण ढोल भेटत नाही, त्यामुळे दाखवणार कसं chimbori कसं पकडतात. या समोरच्या उजेडावरून तरी वाटतं की आपण भालावर आत पोचलो आहोत. तेव्हा तुम्हाला भाल दाखवतो. इकडे भालावर होड्या घेऊन लोक हिली टाकून chimbori पकडतात. आपण सध्या chimbori खणायला आलो तर भाल दाखवतो तुम्हाला. पण फुल आडाला होईल. एकतर आपण वजन वाढवून ठेवलं आहे. हे भाल जास्त पुढे जाणार नाही, परत आपल्याला जास्त चालता येणार नाही. दिसते का पुढे समुद्रच समुद्र. इथून पुढे आता इथं मी मांडीपर्यंत काढलो आहे. ह्याच्या पुढे गेलो तर मला जमणारच नाही. इथून तुम्हाला समुद्र बघू शकता आणि ते इरोटीचं पाणी आलेलं आहे. तिथं एक लाईन दिसते, तिथं बहुतेक कोणीतरी निवटे खाण्याला गेल्यासारखं दिसतं. मी इथून फिरतो. ओके, चला. तर याच्यात चिंबोरा आहे का चेक करूया. थोडंसं नाचल्यासारखं वाटतं चिंबोरा, बहुतेक काहीच नाही. चिट असे नाही, जरा मोठे, आपल्याला मोठ्या डोले हव्यात. त्याच्यात चिंबोर असे मोठे आपल्याकडे असे शिंपले भरपूर असतात बारामध्ये. मोठ्या ढोलीची शोधत आपण फिरतोय, पण एक अद्याप ढोल मिळाले नाही. मला थोडं वर जायला लागतं पुन्हा. तर माझ्या आधी पण एक दोन लोक इथे आतमध्ये घुसलेले आहेत आणि त्यांच्या रस्त्यात पावलं दिसत होते. एक दोन ठिकाणी खणल्यासारखं पण त्यांनी दिसत होतं. आपली बोनी कधी होणार?
माझ्या आधी तुम्हाला दिसलं तर सांगा. हे छोटंसं बिल दिसते. आहे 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 आहे. छोटंसं ना आपली बोनी तर होईल. छोटा आहे पण बोनी है, ऐसा है ना, चावा है. दुसरा शिंगडा पण आपण तोडलाय. हे बघा, दिसलं का? हे छोटा आहे, दोन घासाचा. चला, बोनी झाली. कॅमेरा सांभाळणं लय मुश्किल काम आहे रे. तर या झाडाच्या बुंद्याला काय मिळते काय चेक करूया. जास्त पाणी दिसतंय इथे. काही असलं तर पण हलत नाही. काही नाही, पण लागायला जागा नाही. नाही, काही नाही, काहीच नाही. आपला पाय एकदा इथे शोधून बघू. आपल्याला मोठी ढोल तर कुठं भेटलेली नाही आता. बऱ्यापैकी पाणी आतमध्ये बिल दिसतंय, असायला पाहिजे, नाही तर आपण खाली जायला लागेल. काही नाही, खतम. आपण आपल्या बाजूच्या गावातून chimbori खाण्याला घुसलोत आवऱ्यातून, आणि अजून आपण ढोली शोधतोय तर आपल्याला कुठे ढोली दिसत नाहीत. एक छोटे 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 एक छोटं चिंबोरं भेटलं, पण त्याने काय होणार आहे? आणि एवढी मेहनत आहे. चिंबोऱ्यांचा पैसा मेहनतीमुळे आहे. म्हणजे आपण chimbori महाग खरेदी करतो तर ते काय आहेत बघा.
इथे आता काहीतरी बिलं दिसायला लागल्यासारखं तरी आहे. आता अडकला. काहीच नाही. हे भगवान, काहीतरी भेटू दे. हाँ, अभी भी सर्चिंग चालू है. कसं जंगल आहे जबरदस्त. इथे आणखी एक चिंबोरा भेटण्यासारखं वाटतंय. चावलंय त्याने, दिसते का? दोन्ही शिंगरे तोडलेत त्याचे. आता तो पळतो. आता पळून का उपयोग है? अब तो तू मेरे जाल में फंस गया ना. हे इथं काहीतरी दिसतंय बघा. असं कालं कालं केलेलं असेल ना तर इथं चालल्यासारखं वाटतं आणि इथून ते चिंबोरा आत घुसल्यासारखं वाटतं. बिल आहे असं वाकड वाकड तिकडं मध्ये मुलं असली तर मग chimbori काढायला प्रॉब्लेम पण होतो. ओके, इथून पळाला आहे, इथून नाही. तर या ठिकाणी माझी chimbori मिळण्याची मोठी अपेक्षा आहे. आधी आपला एरिया साफ करायला लागेल. chimbori कसं पकडतात त्याचा थरार पाहूया. एकतर हात घालायला आता सध्या प्रॉब्लेम आहे तुम्हाला. बघूया, पूर्ण झोपायला लागेल, बहुतेक झोपायला लागेल. काठी बाजूला करू. chimbori भेटलं तर चांगली गोष्ट आहे. अरे यार, हात घालायला जागा नाही आपल्याला, बनवायला लागेल, हात घालायला बनवायला लागेल. हे झाडांच्या मुळामध्ये असे बसलेले असतात की आपल्याला हात घालायला जागा राहत नाही. हे असेल तर मोठाच असेल बहुतेक. ढोल तर मोठे आहे, हात घालू कसा? अरे यार, पेन्सिल आणायला पाहिजे होता.
झाडाचे मुलं अशी असतात घुसलेली, त्यांना काढून असं चिंबोऱ्याच्या ढोलीमध्ये हात घालायला लागतो. असं चिखला बाजूला केलाय, थोडा हात घालायला. काहीतरी भेटले पाहिजे. थोडासा हात गेला आतमध्ये, तरी पण बराच. अरे यार, एवढी मोठी ढोल आहे, अशी सोडता नाही येणार. अरे यार, काहीच नाही. आतमध्ये चिखल लागला की समजायचं इथं काही नाही. तरी एवढं मोठा चिंबोरा कुठे गेला, कुठे गेला? अरे एवढी मोठी ढोल खणून जर त्याच्यात काहीच नाही भेटलं तर बरोबर वाटत नाही. अरे ही लाईन दिसते, मला वाटतं पुन्हा भालाकडे चाललो आहे. एवढ्या मोठ्या जंगलामध्ये आपण गोल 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 फिरत राहतो, आपल्याला दिशा समजत नाही. इकडे ही उजेडाची लाईन दिसते, ते पुन्हा भाल लागले आणि आपल्याला पुन्हा वरच्या साईडला जायचं आहे. अरे रिटर्न पुन्हा या साईडने. chimbori भेटत नाही, काय करायचं? आता इथं काहीतरी असल्यासारखं वाटतंय, चेक करू. आपली पिशवी ठेवायला लागणार नाही, चेक करूया. असं दे रे व्हिडिओमध्ये काहीतरी. नाही, पण काहीच नाही.
सध्या तुम्ही पाहू शकता की आपण एवढ्या मोठ्या जंगलमध्ये एकटाच फिरतोय. दोन वेळा कोणी कोणी आसपास नाही. इथे एकदा चेक करूया. तर इकडून पुन्हा आपण रिटर्न आलोत भालावरून. या डोलीमध्ये काही आहे का चेक करूया. भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटलं तर अरे यार, हात घालायला जागा नाही. इकडे कोणी कापड टाकले. हात घालायला जागा बनवूया आधी. मोठं काहीतरी असेल. हो हो हो, चिंबोरा आहे, चिंबोरा, चिंबोरा. एक भेटलाय, दुसरा आहे का चेक. अरे रे, हो, हे कवटी आहे, म्हणजे आतमध्ये पेंद्या चिंबोरा असेल. पेंद्या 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 कुठं आहे? अरे दोन कवटी आहेत. मग chimbori कुठं राहिली? ही एक कवटी आहे, ही वेगळी आहे ना. दोन कवट्या झाल्या. chimbori पेंदी असते. अरे यार, यांनी फस्त केला की काय याला. अजून खाली. आता कसं जायचं आतमध्ये? आता मी पूर्ण झोपलोय, पूर्ण झोपलोय मी. आणि हे पेंद्या चिंबोरा लागलाय. पेंद्या म्हणजे नरम, कारण त्याने ऑलरेडी कवटी टाकलेली दिसत होती ना आपल्याला. वरती शब्बास पेंद्या. हे बघा, दिसतंय का? म्हणजे कॅमेरा ओढते घाण. हे चिवेंद्या चिंबोरा एकदम नरम नरम चिंबोरा खायला तुम्हाला कसं वाटते सांगा? कधी खाल्लंय का? अजून काय आहे का चेक करूया. दोन कवटे असल्यासारखं वाटलं खरं. शेवटपर्यंत हात जात नाही बहुतेक. नाही, नो नो नो. चला, पण पेंद्या तर पेंद्या थोडं बऱ्यापैकी चिंबोरा मोठा भेटलाय, फार नाही मोठा बोलण्यासारखं. तर इथं चिंबोरा असल्यासारखं वाटते थोडं. छोटे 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 भेटतात सध्या सगळे. बघितलं का? छोटा, एकदम छोटा. चला, छोटा तर छोटा. तर मित्रांनो, आपण हे जंगलामध्ये chimbori खणायला आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे खारफुटीचं जंगल जंगल आहे. इथं कोणी पण रस्ता हरवतो. तर आपण सकाळी आलोत, त्याच्यामुळे माझा असा अंदाज आहे की हा सूर्य इकडे दिसतोय. आपण येऊन 2-1 तास झालेत आणि सध्या दक्षिण साईडला सूर्य आहे, त्याच्यामुळं सूर्याच्या थोडा आपण डाव्या बाजूला सरळ जाऊ, आपल्याला रस्ता आपल्या गावाकडे जायला मिळेल. थोडं कडक करायचं राहिलं. सूर्य दक्षिणेला आहे म्हणजे सूर्य उगवतो पूर्वेलाच, पण सध्या अजून दक्षिणायन आहे चालू, उत्तरेकडे यायला सुरुवात झाली. तर आपल्याला पूर्व दिशा पूर्ण ओळखण्यासाठी सूर्य ज्या साईडला सध्या आहे पूर्वेला, त्याच्या थोडा आपल्याला डाव्या बाजूला, आपल्या हाताच्या डाव्या बाजूला जावे लागेल, तर आपल्याला बरोबर पूर्व दिशा मिळेल. आता इथे बहुतेक चिंबोरा असला तर चांगली गोष्ट आहे. चेक करूया. पिशवी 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 अडकवतो तिथे.
ओके, चेक करू, चेक करूया. असलं तर चांगली गोष्ट आहे. अरे यार, हातच नाही जात, हात घालता येत नाही. बऱ्याच वेळ असंच होतं. हात धुवून घेतो. तर मित्रांनो, या ढोलीमध्ये हात घातला होता, इथे कवटी भेटली पुन्हा एकदा. तर आपण पुन्हा चेक करूया ह्याच्यात chimbori आहे का. असेल तर ते पण पेंद्याच असेल. असं आतमध्ये पूर्ण की कोणीतरी काढून गेले. अरे यार, असायला पाहिजे होतं ना. तर आपण फिरून फिरून इथं आलेलो आहोत. ही नदी इथं वाहते, ही रोटी म्हणतो आम्ही ह्याला. आणि ही आपली chimbori आहेत. तर घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला की किती आपल्याला chimbori भेटलेत. आता मला कॅमेराची बॅटरी बंद करून ठेवायला लागेल. इथून उतरतो आणि बाहेर निघतो. तर आपण याच्यात कॅमेराची बॅटरी काढून ठेवली आणि पिशवीमध्ये टाकतो ते. आणि पुढे ते सील केलं आहे, व्यवस्थित झालं ना. आता ही पिशवी भिजली ना पाहिजे. आपला सेल किती मजबूत आहे पत्ता नाही. आणि आपण असाच कॅमेरा घेऊन आता ह्या नदीत उतरू, कारण चालत जायला बारातून चालत जायला का आपल्या जमणार नाही. चला, ह्याच्यातून उतरूया. किती पुढे जायचं आहे पत्ता नाही. हे बघा, या चिखलातून असं रोटी हाताला पुढं काय अजून दिसत नाही, त्याला चालत चालत जायचंच आहे. जायच्या आधी आंघोळ करून घेऊ का, एवढं चांगलं पाणी नंतर पुन्हा भेटणार नाही.
थोडं चेहऱ्याची वाट लागलेली आहे, कपडे खूप माखलेत. तर पहिले थोडा अंग धुवून घेतो आणि मग पुढे निघतो. थोडं हे पाण्यातून चालल्यानंतर खूपच चिखल आहे, त्याच्यात जमत नाही. थोडं वर चाल, त्याच्या कडेकडे चालण्याचा प्रयत्न करूया म्हटलं तर इकडून त्यातल्या त्यात बरं वाटते. थोडं चिखलात पाय जातात पण ठीक आहे, आधीपेक्षा तरी ठीक आहे. बाकी या बारातून चालत जायची काही आता हिंमत नाही, खतरनाकच आहे. कारण मोठी जी झाडं आहेत तिथं आतमध्ये चालायला काय प्रॉब्लेम येत नाही, पण जिथे छोटी झाडं आहेत तेवढे घनदाट आहेत की साप सोलपटून काढतात. म्हणजे खाली तर तुम्ही बघू शकत नाही पायाजवळ की काय आहे, वरती त्या फांद्या चालण्यात तुमचा पूर्ण दम निघून जातो.
तर आज आपल्याला एवढीच chimbori भेटलेली आहेत. आपला दिवस खराब होता, काही दिवस चुकीचा होता. <laughs> तर एवढीच chimbori आहेत.